शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आलेले आहे. नमो शेतकरी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेत वाढ करणार असल्याची मोठी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये अधिक माहिती जाणून घेऊयात, परंतु त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधील भागलपूर येथे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या एकोणवीसव्या हप्त्याचे वितरण झाले आहे. या वितरणाचा राज्यस्तरीय कार्यक्रम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की पीएम किसान सन्मान निधी योजनेद्वारे देशातील शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात आर्थिक मदत मिळत आहे. या योजनेअंतर्गत केंद्र शासन वर्षाला शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट सहा हजार रुपये वितरित करते, तर राज्य शासनाच्या वतीने नमो किसान सन्मान निधी योजनेद्वारे शेतकऱ्यांना वर्षाकाठी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत देण्यात येते. आता राज्य शासन या निधीमध्ये तीन हजार रुपयांनी वाढ करणार असून राज्याद्वारे नऊ हजार रुपये आणि केंद्र शासनाचे सहा हजार रुपये असे शेतकऱ्यांना आता वर्षाला पंधरा हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. परंतु याची अंमलबजावणी कधी करण्यात येईल हाच मोठा प्रश्न आहे, कारण अजूनपर्यंत नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता सुद्धा वितरित करण्यात आलेला नाही. एकीकडे पीएम किसान योजनेचा वर्षाचा तिसरा हप्ता जो डिसेंबर ते मार्चमध्ये वितरित केला जात असतो, तो एकोणवीसवा हप्ता हा दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अर्थात डिसेंबर ते मार्च या कालावधीमध्ये वितरित करण्यात आलेला आहे. परंतु केंद्र शासनाच्या पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या बाबतीत असे नाही. नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता हा सुद्धा डिसेंबर ते मार्च मध्ये मिळणे अपेक्षित असताना राज्य शासनाकडून मात्र नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत कोणतेही अधिकृत अपडेट अजूनपर्यंत देण्यात आलेले नाही. लाडकी बहीण योजनेमुळे तर हे अनुदान रखडलेले नाही ना, असा प्रश्न सध्या शेतकऱ्यांमध्ये चर्चेला जात आहे. परंतु एक शक्यता अशी आहे की राज्याचा जो अर्थसंकल्प दहा मार्चला सादर होणार आहे त्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळेल आणि नमो शेतकरी योजनेच्या सहाव्या हप्त्याबाबत राज्य सरकार काहीतरी निर्णय घेईल आणि शेतकरी बांधवांना नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता लवकरात लवकर मिळेल. त्यातही पुढील हप्त्यापासूनच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचे वाढीव अनुदान मिळेल का याबाबत सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी कोणतेही संकेत दिलेले नाही. तर असो, नमो शेतकरी योजनेसंदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण असे हे अपडेट होते, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोगी पडेल अशी आशा करतो. तुम्हाला याबद्दल काय वाटते कॉमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.